शहर स्वच्छ ठेवण्यासाठी नागरिकांचं योगदान महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केलंय. संत निरंकार मंडळ आणि घनकचरा व्यवस्थापन विभाग, सोलापूर महापालिका यांच्या वतीनं संत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छ जल स्वच्छ मन या उपक्रमाद्वारे छत्रपती संभाजी तलाव, विजापूर रोड या ठिकाणी रविवारी स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा संत निरंकार मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यानंतर स्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. कंबर तलाव या ठिकाणातील जलप्रणाली काढणं, गवत काढणं, प्लास्टिक, कागद, काटेरी झाडं काढणं, तलावालागत असलेले कापडाचे तुकडे गोळा करणं घंटागाडीमध्ये भरून नेण्यात आले. यावेळी संत निरंकार मंडळाचे सेवादल संचालक कालिदास कोरे, सुरेश निरंकारी, अमरप्रीतजी नागपाल, अभिजित रुपनर, सुनीता क्षीरसागर, आरोग्य निरीक्षक कार्तिक पवार, सुनील भालेराव, संजय जोगदंडकर, प्रदीप चंदनशिवे, महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी या स्वच्छते मोहिमेमध्ये सहभागी झाले होते.